तुम्हाला चहा वगैरे काय नको ना करून? नाही नाही, पाहिजे असला तर करणार आहे. मी चालली आहे, तुम्हाला हवा असला तर करणार आहे. हां, ठीक आहे, ठीक आहे. चला, मी जाऊन येते, कारण सकाळपासून काम करून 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 अंग सगळं असं जड झालं आहे. घरातनं बाहेरच नाही पडले. तर जाऊन चालतच जाणार आहे, चालत जाऊन येते. गडबडीनं जाऊया.
देव जय देव. लंबोदर पीतांबर फणिवर वंदना, सरळ तोंड वक्रतुंड त्रिनयना, सहस्रमाचा वक्ता हे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे, गुरुवर वंदना. जय देव जय देव. जय मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय.
गणपती बाप्पा मोरया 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 गणपती बाप्पा मोरया.
मोरया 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 मोरया.
मोरया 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 मोरया.
गणपती गजानन महाराज की छत्रपती शिवाजी की बाबाजी संतान की जय श्रीराम.
जय. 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 जय श्रीराम.
सर्वांनी हात जोडा.
ओम यज्ञानाय सर्वं देवासानि ब्रह्माणि ब्रह्माणासन्नः देवानां महिमानः सत्यन्त पूर्वे साध्यासन्ति देवाः. ओम राजाधिराजाय भवे शासने नमो वयं वैश्रवणाय कुर्महे. समे कामान् काम कामाय मयं कामेश्वरो वै श्रवणो ददातु. कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः. ॐ स्वस्ति. साम्राज्यं भोजं स्वराज्यं वैराज्यं पारमेष्टं राजमहाराजमाधिपत्यमयं समन्तपर्याः एषा सार्वभौमः सार्वायुषां तारा पराजातः सर्वे सम्मतपर्यन्ताया एकराळिति तदपेश श्लोको भिग्धो मर्कप्रवेष्टारो मर्कस्यावसनग्रहे आवेष्ट तस्य कामप्रे विश्वे देवाः सभासदैते विश्वे देवाः इति मन्त्रपुष्पाञ्जलि च सम.
मोरया.
तव स्मरणे ठेवी वाचारी जाया, नमस्कार माझा तुला गणराया, नमस्कार माझा तुला गणराया. मोरया मोरया मी बाळकामे, तुझीच सेवा करू काय जाणे, अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा बाळ तू घाल पोटी, मोरेश्वरा बाळ. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, उपेक्षू नको गुण अनंता अनंता, रघुनायका मागणे हेची आता. ज्या ज्या स्थळी हे मन जाय माझे, त्या त्या स्थळी हे निजरूप तुझे, मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही. जय जय रघुवीर समर्थ. गणपती गजानन महाराज की मंगलमूर्ती गणेश गणेश गणपती बाप्पा. पुढच्या वर्षी, पुढच्या
लवकर या.
गणपती बाप्पा.
आता बाप्पाचं हे यावर्षीचं, पुन्हा नाही, पुन्हा एक वर्षानेच यायचं. तर चला दर्शन घेऊया. आमच्या गावातला खूप मोठा गणपती आहे हा. तर चला चला, घेऊन जाते मी. चला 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 चला. मोरया बाप्पा मोरया. इथला उंदीर तर एवढा मोठा आहे ना, मस्त आहे, मस्त मस्त मस्त. चला दाखवते. चला चला. अरे मोरया बाप्पा मोरया.
योगेश महाराज गेले का? योगेश महाराज, आमच्या दत्त मंदिराचे महाराज योगेश महाराज दरवर्षी या ठिकाणी आपल्या वाणीतून अत्यंत सुंदर अशी आरती आम्हा सर्व भाविकांना ऐकायला मिळते आणि तुमच्या या आरतीमध्ये आम्ही सर्वजण तल्लीन होऊन या ठिकाणी या आरतीचा आनंद घेत असतो.
मोरया मोरया. आधी उंदीर मामाकडे जाऊया आपण. बघा किती मोठा आहे उंदीर मामा. हे बघा उंदीर मामा किती मोठा आहे बघा.
मी खरोखर मनापासून या ठिकाणी आदरणीय योगेशजी महाराज यांचा मी मनापासून धन्यवाद देतो.
आता उंदीर मामाच्या कान,
गणपती बाप्पाचा खरंच आणि दत्त महाराजांचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी सदैव आहे.
हा हा तिकडे ठेवायचा. हा तो बंद करा. हा त्या कानातनं जातंय की दुसरीकडे निघून.
म्हणूनच आपली तुमच्या हातून ही सेवा चांगल्या पद्धतीनं दरवर्षी चांगल्या चांगल्या पद्धतीने या ठिकाणी घडत असते.
हा कान बंद करायचा <laughs> आणि मग बोलायचं.
मी गणपती बाप्पाच्या चरणी प्रार्थना करतो, योगेश महाराज तुम्हालाही उदंड आयुष्य लाभू दे.
हा नाही तर या कानातनं या कानातनं त्या कानातनं जात आहे.
आणि तसेच त्याचबरोबर आमचे ट्रॅक्टरवाले चाचा,
हा या कानातनं त्या कानातनं जात आहे. त्यामुळे बोलताना तसं बोलायचं.
आमचे आदरणीय मोबदला कधीही मोबदल्याची अपेक्षा न ठेवता त्याच्या दरवर्षी न चुकता या ठिकाणी आपला ट्रॅक्टर संपूर्ण 11 दिवस या ठिकाणी आपल्या गणपती बाप्पाची सेवा करण्यासाठी या ठिकाणी अर्पण करत असतात आणि त्यांच्या हातून ही सेवा कायम मनानं ही घडत.
उंदीर मामा की जय, उंदीर मामा की जय. कान बंद करा दुसरा, लक्षात ठेवायला पाहिजे त्यानं. हसत खेळत सगळ्यांशी गप्पा मारत किती छान वाटतं ना.
विसर्जन मिरवणूक उद्या सकाळी ठीक 11 वाजता सुरू होणार आहे.
मस्त मस्त.
त्यानंतर या भूमिका देखील देणगी द्यायची असेल.
मोरया बाप्पा मोरया. वा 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 वा, छान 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 छान, मस्त. बाप्पाचं खरं दर्शन आत्ता झालं, खरं दर्शन आहे बाप्पाचं. मोरया. चला गोल फिरवूया.
ज्या माता भगिनींचं दर्शन झालंय त्यांनी थोडंसं पुढे सरकून सहकार्य करायचं आहे. येणाऱ्या सर्व गणेश भक्तांचं गणेश उत्सव मंडळातर्फे सहर्ष स्वागत. ज्या माता भगिनींचं दर्शन
इडल्या खाऊया या. 4 प्लेट इडल्या आहेत ना शिल्लक? द्या. किती किती का? 2 का? खावा हो, त्यात काय एवढं मोठंसं. मस्त मस्त. आमचाच पण जरा खाताना काढ काय. घ्या घ्या, हातात घ्या की.
हॅलो सर्व माता भगिनींना विनंती आहे, इथं धक्काधक्की करू नका. सगळ्यांनी निवांत शांतपणे दर्शन घ्या. गणपती उद्या सकाळपर्यंत आहे आपल्या इथं. जरा ज्यांचे ज्यांचे दर्शन झाले त्यांनी इकडे ग्राउंडवर या. ज्यांचे दर्शन झाले ते इकडे या. जरासं महिलांच्याकडे अपेक्षा आहे, सहकार्य करा, धक्काधक्की करू नका. एका ठिकाणी गर्दी झाल्या. राजमामा, राजमामा.
चला माझ्या वाढदिवसाची पार्टी आहे.
काल 13 तारखेला झाला नाही हो. मस्त मस्त. अहो थांबा थांबा थांबा, इडल्या आणल्या इडल्या आणल्या तुमच्यासाठी. हा घ्या, प्रसादाच्या इडल्या. <laughs> नाही प्रसादाच्या नाही, तिथं स्टॉल लागला होता. मग म्हटलं मी पण खाल्ले, मैत्रिणींना दिले, म्हटलं तुम्हालाही घेऊन यावं जरा. टेस्ट छान झाल्यात ना इडल्या, एकदम मस्त. आणि काय चटणी झाली आहे. भात बीत काही खाऊ नका, राहू दे सगळं तसंच, असू दे. ना बाहेर पडलं की आयुष्यात एन्जॉयमेंट आहे बघा. नुसतं घरात बसून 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 काही घरात कोणी तुम्हाला आनंद आणून देणार नाही. बाहेर पडायला पाहिजे, चार माणसं भेटतात, आनंद होतो. चला, हॅपी गणेश चतुर्थी. आता उद्या हॅपी आनंद चतुर्दशी.